हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. शंभू कुठे आहे? शंभू पसारा बघा, इथला पसारा सगळा, शंभूचे खेळणे, त्यानंतर काय काय आवरायचं आहे हे भाऊचं आणि माझं सगळं इकडे आणून ठेवलं आहे. आणि शेवटी मी गाणे लावले की पटपट काम होतं असं माझं मत आहे. शंभूराजे येण्यात हे सगळं आवरायचं आहे मला. ही पिशवी मी यासाठी सांभाळून ठेवली आहे कारण याच्यातून मला प्रोडक्ट आले होते सौंदर्य हर्बल. त्या प्रोडक्टचं मी प्रमोशन केलं होतं आणि सगळ्यात पहिले आलेलं मला ते प्रमोशनचे प्रोडक्ट्स होते, त्यामुळे मी ते अगदी सांभाळून ठेवले. घर झाडून झालेलं आहे आणि सगळं आवरलं गेलं आहे. आता चला शंभूला घ्यायला जायचं आहे. आता इथला जो माझा पसारा दिसतोय हा त्याला घेऊन आली की नंतर मग मी आवरेल. काल परवाच आमच्याकडे बाजार झाला तेव्हा मी कोथिंबीर आणून ठेवली. शंभू राजेंना मला घ्यायला जायचं आहे आणि जेव्हाही मी असं आवरसावर करत असते, झटक झुटक आपण जे म्हणतो, त्याच्याने मला सर्दी होऊन जाते. चल ग, चल ग, चल ग, चल ग. थांबून का बरं जातो ग तू? का ग धमाबाई थांबते का बरं? चल चल, कशाच बाय मग, बाय भैया बाय. मी चालली, तू थांब. मी बॅग घेऊ का तुझी? नाही म्हणतो, स्वतःच घेईल मी. पप्पांचे मित्र आलेले आहेत. शंभूराजा शाळेतनं घरी आला आणि आता आपल्याला काय करायचं आहे, साहित्य काढूया. बघा पानं कधीचे आणले होते ना. बेसन पीठ सगळे पानं धुवून आणि व्यवस्थित शिरा कापून ठेवलेले आहे. बेसन पीठ भिजवायचं राहिलं आहे. ताट घेऊन घेतले. आता या आपल्याला एक एक करून पानांना जे आपण सारण मिश्रण तयार केलेलं आहे हे लावायचं आहे बेसन पीठ. आणि वाफ येण्यासाठी कढईत पाणी ठेवून चाळणीला थोडं तेल लावून घेतलं आहे. सो मी आता स्टूलवर बसून घेतलं आहे कारण मी जर उभी राहिली तर तुम्हाला दिसली नसती. आणि चाकू आहे, त्याला हात नाही लावायचा बेटा, दुर्वा. सगळ्या वड्या अशा कापून ठेवल्या आहेत, आता यांना तळायचं राहिल्यात. ते सगळ्या अळूवड्या तळून झालेल्या आहे. चल, झालं का तुझं? ऐका, मला पटापट आंघोळ करायची. पत पत आंदोल तळून दे मग तू पत पत. काय बदमाशी आहे शंभू. शाळेत कोणते कोणते व्हेजिटेबल्स सांगितले तू सांग. गंगाफळ. हे बघ गंगाफळा असे मागे ग्रीन कलर असतो. डबे उस शंभूने फ्रीज उघडला उघडला डबा दिसला आणि त्या डब्यात काय आहे शंभू? काजू कतली. मला दे ना शंभू काजू कतली दे. आम्हाला गावाला जायचंय, मात्र आमची अजून बॅग सुद्धा पॅकिंग नाहीये. शंभूला चकवून वर आली आहे, पण त्याला कळलंय आई गेली म्हणून त्याचं रडणं चाललं होतं. शंभूराजे रडायला लागलेले आहेत. आजोबा म्हणे हा ऐकत नाही. आणि आज थ्रेडिंग करायची इतकी वाढून गेली ना थ्रेडिंग. कुठे जायचं असलं म्हटलं की सगळ्यात पहिला प्रश्न बायकांचा हाच असतो, थ्रेडिंग करायची, साडी कुठली नेसायची आणि तिसरा वॅक्सिंग करायचं राहिले. होता रे तू नको पाहू ना मग, तुला पाहायचं नसेल तर मला पाहू द्या टीव्ही, मी पाहते तारक मेहता. आता वरच्या घरात पुन्हा आले, जेवली आहे. आता जेवण कलावर काम करावंसं नको वाटतं, पण जर नाही आवरलं तर हा पसारा असाच राहील आणि मी गावाला चालले जाईल. त्यामुळे शंभूराजे आणि आजोबा दोघंजणं गेले आमच्या मोठ्या घरी. वय नको ते पलंगाच्या खाली घुसवते आणि घर स्वच्छ झालं कीच भेटतो आपण आता. Bye bye. ज्या गाद्या होत्या त्या उचलून तिकडे टाकलाय. आता इथला पसारा माझा बरेचसा कमी झालाय, थोडंफार राहिलंय. आणि गाद्या टाकून घेतल्या, चादरी राहिल्या आहेत मात्र त्यानंतर टाकवेल. आता गेले 2 दिवस झाले ही कोथिंबीर उन्हात ठेवली आहे, त्यामुळे बघा इतकी व्यवस्थित बारीक केली जाते हाताने आणि तिची मस्त अशी पूड तयार होईल. हा म्हणतो मला कडेवर घे, माझी भाजी राहिली अजून. फुलगोबीची भाजी आहे. उतर ना बेटा खाली, भाजी करायची मला, उतर. नाही म्हणतो. मला जायचं आहे आणि आत्ताच याला यायचं होतं राखी पौर्णिमेला. बघा चांगला जोरदार पाऊस आहे. मी आता बाहेर गेली होती, घरात येतेच आहे.
माझी बॅग भरली गेलेली आहे. ही बॅग घेतली आहे मी. हा बोला भैया, काय झालं? ही आजी आजोबांची तुमच्या दोन दोन बॅग आहे का?
हॅलो.
यांचा दोन बॅग आहे. ही माझी आणि शंभूची आहे, ही एक्स्ट्राची आहे आणि ही अंकुरची सेपरेट बॅग आहे. पाऊस बघा, ही समोरचं काहीच दिसत नाहीये, इतका जोरदार पाऊस चालू झालाय. बाळा बाळा बाळा, मध्ये हो, मध्ये हो. रेनकोट नाही, रेनकोट आता कुठे? पाण्याच्या बाटल्या भरल्या गेल्या. ही भाजी झालेली आहे, साबुदाणा करायचा मात्र बाकी आहे आणि पसरवून ठेवते म्हणजे पटकन टिफिनमध्ये भरता येईल. पोळ्या सकाळीच केल्या होत्या आज, तेवढं एक बरं झालं म्हणजे आल्यावर माझे गोंधळ झाला नाही. सो गाईस चला, रिक्षा आलेली आहे आणि रिक्षेमध्ये इतकं सामान आहे आमचं की कसं आहे.
गाडी असते तर कळत नाही आपल्याला किती सामान, चादरी काय, उशा काय, काही घेऊन जातो आपण.
गाडीत असते तेव्हा किती आणि
आता हे तुम्हाला व्हायचंय.
आजही घेतले. हो ना. आणि हे पहा हा झोला खचाखच भरलाय की ओढणी त्याच्या वर आली.
बाबू चल लवकर, आणि लवकर चल.
चल भैया चल लवकर रिक्षात बस. अरे हे बा, आम्ही स्टेशनवर येऊन उभं राहिलेलो आहोत. आम्ही रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. 3 गाड्या काढल्या आहेत, दादर, पवन एक्सप्रेस आणि कुशीनगर उभी आहे. आमची गाडी महाराष्ट्र एक्सप्रेस 20 मिनिटं लेट झाली आहे. सो आई इकडे, मी आणि पप्पा आम्ही तिघा जण असं बसलेलो आहोत. शंभूचे आप्पा इथे बसले. भाजी विकला. आम्ही निघालो तेव्हा खूप पाऊस येत होता. बघा माझे शूज ओलेच्या ओले, पण शंभूला घेऊन आपल्याला दादरा चढायचा आहे, उतरायचा, बॅग घ्यायची, त्यामुळे मी शूजच घातले आज. आम्ही ट्रेन मध्ये बसलोय. आणि ऐका ना, ह्या ज्या बसल्या आहेत ना बाला घेऊन, या ताई आपल्या इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघतात, त्यामुळे आल्या आल्या मी ओळखलं आणि लगेच विचारलंय त्याने, तुमचे इंस्टाग्रामला व्हिडिओ असतात ना, मी बघते म्हणून. छान वाटलं. उतरू नको रे, बदमाश आहे शंभू, फारच बदमाश झालाय है ना. आ गोलू गोलू शंभू पप्पी घेऊन घे तिची, अशी गालावर घ्यावी, गालावर, इथे इथे गालावर घ्यावी. हळू हळू हळू, अगं बाई हळू हळू भैया. हा हा, बस. ए शंभू खरंच घेऊन घेईल. शंभूला काय, शंभू बाळाचं दे, आपलं नाही आहे तर आईला दे. हे घे, हे घे, नको मला दे, घे घे घे.
ताई तू ओरड ना, आम्हाला कंटेंट पाहिजे.
तू ओरडून दाखव, दादा कशा ओरडता दाखव.
कसं ओरडलं दादा?
हो अशा ओरडला.
त्यांना रडून पण दाखव, खोटं खोटं कसं रडतात.
खोटं खोटं कशी रडते.
रडून दाखव बाळा, रडून दाखव, कसे रडत्या. ओगो बाई, ओ शंभू असा रडतो. हे घे घे. आ का का असं असं. मला इतकी झोप येते आता, पण शंभूराजे झोपल्याशिवाय स्वतःलाही झोपता येणार. गाईज, जेवण झालं माझं, मी जेवली. आता शंभूराजेला वर झोपायचं होतं म्हणून सेकंड बर्थवर मी आणि शंभूराजे झोपतोय. झोपणारच ना? सो 3:30 झालेले आहेत आणि आम्ही पुणे स्टेशनला उतरलोय बॅगा घेऊन. शंभूराजे तर आमचे उचललं कडेवर की उठून जाता. हे बघ, आता आजोबांचा हात धरून झाला, आता आजीचा हात धरून जायचं. आणि पहाटेचीच वेळ अजून 3:30 म्हणजे काय, बरेचसे पॅसेंजर झोपलेत. मन्नू राजा आलायत घ्यायला.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे पुण्याला. मन्नू आलेला घ्यायला. चला आता मन्नू मामाकडे जायचं ना. पेन कोणाचा आहे हा? आपाचा आहे का? बर. आई, मी Kajalला सोडून येतो मन्नूकडे. तो तिथे उभा आहे झेंड्याजवळ.
मन्नू मामा बाय.
मन्नू दिसला? याला दिसला बा, मला काही दिसला नाही अजून. चलो, तो उभा आहे गाडी घेऊन. असंच करते.
ए बम्बी बाय.
बाय करून दे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बबी. चला या मग.
हो हो चलो.
चला मग.
चला बाय.